A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली येथे सुमारे 1 लाख भाविकांनी घेतले विघ्नहर्ता चिंतामणीचे दर्शन. रात्री उशिरापर्यंत रांगा कायम, विविध राज्यातील भाविकांची उपस्थिती. हिंगोली येथे 1 लाखापेक्षा अधिक भाविकांनी शनिवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी विघ्नहर्ता चिंतामणी गणपतीचे दर्शन घेतले. विविध राज्यातील भाविक दर्शनासाठी आले होते. भाविकांसाठी सुमारे 50पेक्षा अधिक ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. रात्री उशिरापर्यंत भाविकांच्या रांगा कायम दिसून येत होत्या. येथील विघ्नहर्ता चिंतामणी गणपती मोदकाचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मोदक घेण्यासाठी येथे भाविक येतात. मात्र यावर्षी संस्थांच्या वतीने गणेशोत्सवाच्या 10 दिवसांच्या कालावधीत मोदकाचे वाटप केले होते. शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर मध्यरात्रीपासूनच भाविक दर्शन रांगेत उभे होते. पहाटे 4 वाजता गणपतीच्या मूर्तीला अभिषेक व महापूजा झाल्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले होते. यावेळी भाविक व संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. सकाळी 10 वाजल्यापासून गर्दीमध्ये मोठी वाढ झाली. महाराष्ट्रासह राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, तेलंगणा आदी राज्यातून भाविक दर्शनासाठी आले होते. रामलीला मैदानावरील वाहनतळ खाजगी वाहनांनी भरून गेले होते. दरम्यान हिंगोली शहरात दाखल झालेल्या भाविकांना चहा, पाणी, नाश्ता, भोजन, मसालेदार दुधाची व्यवस्था दानशूरांच्या वतीने करण्यात आली होती. सुमारे 50पेक्षा अधिक ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. हिंगोली शहर भाविकांच्या गर्दीने फुलून गेले होते. भाविकांना तातडीने आरोग्य सेवा मिळावी यासाठी आरोग्य पथक तैनात करण्यात आले होते. याशिवाय गर्दीमध्ये अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, उपअधीक्षक अंबादास भुसारे, गुन्हे शाखेचे निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक घेवारे, शहर पोलीस स्टेशन निरीक्षक संदीप मोदे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक डोंगरे तसेच वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक मरे यांनी यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.